चला, आज आपल्याला घनावर आधारित काय पाहायचे? उदाहरणं पाहिजे. मग इथं काय दिले? एका घनाची बाजू आठ सेंटीमीटर असल्यास त्या घनाचे पृष्ठफळ व घनफळ अनुक्रमे किती? इथे काय सांगितले तुम्हाला की एका घनाची बाजू दिली. एका घनाची बाजू किती दिली? आठ सेंटीमीटर. आणि त्या घनाचे पृष्ठफळ आणि काय करायचे? घनफळ. मग पहिल्यांदा आपण काय करू? घनाचं पृष्ठफळ करू. मग घनाचे पृष्ठफळ, घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजूचा वर्ग. आता इथं सहा गुणिले घनाचं पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजूचा वर्ग, हे पहिल्यांदा आपल्याला काय करायचे? सूत्र वापरायचे. मग सहा गुणिले बाजूचा वर्ग, मग सहा गुणिले बाजू किती आहे? आठ सेंटीमीटर. मग करा दोघा आठचा वर्ग. मग आता पहा, सहा गुणिले इथं आठचा वर्ग किती आहे? तर आठचा वर्ग आहे चौसष्ट. मग या दोघांचा गुणाकार करा. साई चौक चोवीस, चोवीसला चार, हातचे आले दोन, सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि दोन अडतीस, तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. हे तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर हे आलेलं काय आहे? तर हे आलेलं घनाचं पृष्ठफळ आहे. मग आपल्याला काढायचं काय आता? घनाचे घनफळ. मग घनाचे घनफळ बरोबर काय? बाजूचा घन, बाजूचा घन. मग आता इथं बाजू किती दिलेली आहे आपल्याला? आठ सेंटीमीटर, म्हणजे आठ गुणिले आठ गुणिले आठ. कारण बाजूचा घन म्हणजे बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू. मग आलेल्या या आठ गुणिले आठ गुणिले आठ यांचा काय करायचा? सरळ सरळ गुणाकार. मग पहा, आठी आठी चौसष्ट गुणिले आठ. मग आठ चौक बत्तीस, बत्तीसला दोन, हातचे आले तीन. मग आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न, किती झालं? पाचशे बारा घन सेंटीमीटर. मग अशा तऱ्हेनं आपल्याला घनाचं पृष्ठफळ आणि घनाचं घनफळ अशा रीतीने आपल्याला काढता येते. ओके.